एक रचना की रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, या शहरा शहराला आग लावत चला. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, या शहरा शहराला आग लावत चला. तुमची आई बहीण आजही विटंबली जाते हटाहटातून. तुमची आई बहीण आजही विटंबली जाते हटाहटातून. मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरो आजही मेणबत्ती सारखी जाळतात माणसं चौका चौकातून. कोरभर भाकरी पसाभर पाणी यांचा अट्टहास केलाच, कोरभर भाकरी पसाभर पाणी यांचा अट्टहास केलाच तर आजही फिरवला जातो नांगर घरादारावरून. तर आजही फिरवला जातो नांगर घरादारा धरून. चिंदकातले हात सळसळलेच तर छाटले जातात आजही नगरा नगरातून. चिंदकातले हात सळसळलेच तर छाटले जातात आजही नगरा नगरातून. रक्तात पेटलेले अगणित सूर्यांनो, किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी. मरेपर्यंत राहायचं का असंच युद्ध कैदी? ती पहारे, ती पहारे मातीची अस्मिता आभाळभर झाली. ती पहारे मातीची अस्मिता आभाळभर झाली. माझ्या यातनेनं आता जिंदाबादची गर्जना केली आहे. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, या शहरा शहराला आग लावत चला, या शहरा शहराला आग लावत चला. पद्मश्री.